हॅलो गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आज म्हणजे आम्हाला भरपूर दिवस झाले आम्ही व्हिडिओ टाकलाच नाही आहे, कारण की जमलंच नाही आमचं व्हिडिओ टाकायला. तर त्या संदर्भात बोलायचं होतं. तर कारण की ताईंचं थोडंसं ॲक्सिडेंट झाला होता, म्हणजे स्लिप झाली होती गाडी, त्याच्यामुळे आम्हाला वेळच भेटला नाही. कसं घरात कोणाचं दुखापत जर असली तर म्हणजे जीव नाही लागत नाही का म्हणता असं, तर तसं माझा पण जीव लागत नव्हता व्हिडिओ बनवायला, म्हणून आम्ही व्हिडिओ नाही बनवला. तर हे बघा, त्यांना बरंचसं लागलेलं आहे, त्यांच्या हातापायांना पण घसरे वगैरे असे लागले होते, तर त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ नाही बनवला. आणि यांनी म्हणजे आजारी पडल्यामुळे मला खूपच म्हणजे कामच करावं लागलं, त्याच्यामुळे यांच्या म्हणजे तुम्हाला तर माहिती नाही त्रास देता मला पहिल्यांदा पहिलेच म्हणजे, तर त्याच्यामुळे अजून दुखापत झाली म्हटलं बापरे, मग तर काही खरंच नव्हतं.
काम केलं, किती काम केलं. आधीच खूप त्रास होता ना तुला, सासरवास होता.
मग त्याच्यामुळे ना मग मला खूपच काम होतं, मग त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवायला जमलंच नाही. आणि त्यात ह्या नसल्यामुळे म्हणजे तर बस माझे तर हातपाय ढिल्ले पडले मग तर बस.
म्हणजे बघ, तू माझ्याशिवाय अपूर्ण आहे.
मग आता माझा जीव आहे तुमच्यामध्ये तेवढा म्हणून, आहे की नाही?
ते म्हणता ना मग, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना.
अहो पण माझा जीव आहे तुमच्यामध्ये, माझं तुमच्या वाचून होतं काही?
तेच म्हणते ना, तुझं माझं जमत नाही, तुझ्या वाचून करमत नाही.
एक तर मग आता जावावर माझं जास्त प्रेम आहे माहिती आहे का?
अति प्रेम.
मग बघितलं ना तुम्ही व्हिडिओ तरी टाकला का मी?
हो ना, खरंच ना.
नाही टाकला, कारण की नको म्हटलं, चांगलं नव्हतं वाटत मला आणि मला वेळच नाही भेटला मेन म्हणजे, कारण की ह्या बेडवर होते, आम्ही सगळं काम करत होती आणि मग त्याच्यामुळे मला जमलंच नाही. यांनी असं <laughs> खरंच बेडवर होते, मला कामच नाही का जमलंच नाही, मला वेळच नाही भेटला. मग काय करणार त्यासाठी. त्यात माझ्या सासूबाई भरपूर मदत करत होत्या. काही बोलायचंय का तुम्हाला?
काहीच नाही पूनम, तू खरंच माझी 15 दिवस खूप मदत केली, त्याच्याबद्दल खरंच खरंच thank you.
बरं, ठीक आहे. त्याच्याबद्दल काही आहे का मला?
तेवढं सोडून बोल.
तेवढं सोडून बोल, देवाच्या बाबतीत माघारच.
नाही, तेवढं सोडून बोलायचं.
तेवढं सोडूनच बोल. त्यासाठी आम्हाला व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटला. आता इथून पुढे आम्ही नक्की व्हिडिओ टाकू, तुम्ही नक्की बघा. कारण की व्हिडिओ म्हणजे बरेचसे मला म्हणजे जवळपासचे लोक बोलले होते की व्हिडिओ का बरं टाकत नाही तुम्ही, तर म्हणून मी त्यांच्यासाठी व्हिडिओ खास बनवला आहे की हा की ताईंचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे आम्हाला वेळ नाही भेटला. बाकी काही नाही, त्या संदर्भातच बोलायचं होतं. आणि बाकी हे सांगायचं होतं की मला खूप त्रास दिला 15 दिवस, म्हणजे ह्या आजारी पडल्या त्या म्हणून.
त्रास दिला तुला असं?
आणि माझा कसा खूपच जीव आहे ताईंमध्ये, त्याच्यामुळे मला आहे ना आवडत नाही अजिबात. त्यांच्याशिवाय मी काहीच काम करत पण नाही आणि त्या पण माझ्याशिवाय कधी काम करत नाही. सांगावं काही.
खरंच मित्रांनो, ती खरं बोलतीये. आमचं दोघींचं असं आहे की कुठलीही गोष्ट करायची की आम्ही दोघे एकत्र जातो. कुठेही असो.
हा, आम्हाला साधं कुठं बाहेर पण जायचं असलं, काही किरकोळ बी वस्तू घ्यायची असली तरी आम्ही दोघी सोबतच राहतो.
आम्ही दोघी सोबत
आम्ही किरकोळ बी वस्तू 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 घ्यायची असली तरी आम्ही सोबतच राहतो दोघी जणी. कधीच कोण एकामेकाला सोडून कधीच राहत नाही. त्याच्यामुळे ना आम्ही म्हणजे हा व्हिडिओ
फक्त कधी कधी मला सोडून ती बाहेर जर गेली तर काहीतरी गपचूप खाऊन येते बाहेरून मला सोडून.
जर मला जमलं नाही, तुम्ही जर ड्युटीला असल्या तर मी एकटी गेली तर मी पार्सल सहित घेऊन येते, असं बोला.
आजपर्यंत तर कधी माझ्या वाट्याला आलं नाही.
आता ती पोरं खाऊन घेतात, तुम्ही याच्यावर मी काय करू?
पहा मित्रांनो, बघा आता तुम्हीच बघा.
तुम्ही काय करू? आता संध्याकाळपर्यंत जर ठेवलं तर मग खराब होऊन जाईल.
मग एखादी जाऊबाई खरंच जीव असला तर एखादी फ्रीज मध्ये ठेवते.
फ्रीज मध्ये तर पाणीपुरी ठेवू, नरम जाते ना सारे त्या.
नाही, आपण ओव्हन मध्ये बनवू परत तिला, काही प्रॉब्लेम नसतो.
पण एवढं करण्यापेक्षा संध्याकाळी तुम्ही यायचं, मलाच घेऊन जायचं.
पण असं नाही की चल बरं मी परत पार्टी देते तुम्हाला, असं नाही.
आता पाणीपुरीची काय पार्टी द्यायची तुम्हाला? उलट तुम्ही मला म्हणायचं बरं संध्याकाळी थोडं चटकमटक खाऊन येऊ आपण दोघे जण.
जाऊ दे मित्रांनो, सध्या माझं तोंड बंद आहे. डॉक्टरांनी मला नाही सांगितलं या गोष्टी खायला.
तरी खायचं किती?
त्याच्यामुळे मी आता हे सगळं नंतर तिच्याकडून वसूल करणार आहे.
हा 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 का?
त्याच्यामुळे सध्या तू टेन्शन फ्री आहे.
बरं, बघते ना मी आता नंतर. नाही, नंतर 15 दिवसाची कसर काढणार आहे मी ती. हा, म्हणजे कसं आहे?
मी पण काढणार आहे, टेन्शन घेऊ नको तू.
हा. काय काढणार आहे? 15 दिवस आराम करून घेतला पूर्ण, काय काढणार आहे?
जे मला सोडून ज्या ज्या वस्तू खाल्ल्या आहेत ते सगळ्या तिच्याकडून वसूल करायचे मला.
असं का? हो. मग आता यांनी खाणं सोडलं तर मग मी आता मी कसं खाणं सोडू? तरी पण बाहेरचं सध्या काहीच आणलं नव्हतं, काही काही नको यांना सोडून खावं लागेल म्हणून, जीव गुतत होता म्हणून नाही आणलं काहीच.
अच्छा. मला असं वाटतं त्या दिवशी घरी रगडा पॅटीस आला होता.
आता पोरांची इच्छा होती म्हणून आणलं होतं, पण मी खाल्ला होता का ताई?
तुझ्या हातामध्ये एक डिश होती.
हा, ते पण टेस्ट साठी घेतलं होतं ना.
टेस्ट साठी, बरोबर आहे. एक
तुमचं बरं लक्ष होतं, <laughs> तुम्ही याच्याकडे नाही पाहिलं का? आपलं करती बिचारी, जाऊ दे.
नाही, ते दिसलं मला, पण मला सोडून ते जे खाल्लं त्याच्यावर माझं लक्ष होतं. टेस्ट म्हटलं तर माणूस एखादा चमचा खातो. तू पूर्ण प्लेटच घेतली होती हातामध्ये.
उलट तुम्ही मला पाहिजे पूनम, जाऊ दे, मी नाही खात तर तू तरी खाऊन घे असं म्हणत पाहिजे.
मला सोडून पूर्ण प्लेट खाल्ली.
हा, पूर्ण नाही खाल्ली.
म्हणून त्या दिवशी तुला उलट्या झाल्या, ते मला सोडून खाल्लं होतं म्हणून.
तसं नाही झालं. ते कसं आहे, आपण आता जेवणाच्या टायमाला जेवण करतो, असं आधी मध्ये खाल्लं ना तर अपचन होतं. उलट्या नाही झाल्या मला, ते त्रास होत होता थोडासा मला अगोदरच. हा.
असं का?
उलट्या झाल्या म्हणजे मग तुमचं इच्छा झाली ते वाटतं खायची, मग सांगायचं ना मला एखादी घास खाऊ घातला असं, म्हणून मला पचलं नाही वाटतं, म्हणून उलट्या झाल्या.
मला नाही सांगितले म्हणून. मी जे नाही सांगितलं तर नाहीच खाणार. असं आहे माझं.
हा का?
मी जीव घालणार नाही त्या गोष्टीमध्ये.
हा, बरोबर. माझ्या डिशकडे लक्ष होतं तुमचं.
माझं दिसतंय डोळ्याला, तुम्ही डोळ्यात झाकू शकत नाही त्या गोष्टीसाठी.
होता होता डिशकडे म्हणे पण बघा आता तुम्हीच, डिशकडे फुल लक्ष होतं आणि म्हणे आता मी जीव घालणार नाही, त्याच्यामध्ये मध्ये खायची इच्छा होती फुल.
बरं बरं, चल, टाइमपास कमी कर, आवर चल.
बापरे, कधी 2 मिनिटं वेळ भेटला बसायला तर म्हणे लगेच चल का, टाइमपास कमी कर. आता तुमचा डोळा बरं आहे का मग?
बरं आहे आता, अजून ऐक बघ थोडीशी लाल झालाय डोळा.
मला तर असं वाटलं होतं, बापरे, म्हटलं ताई म्हणजे माहित नव्हतं पडल्या म्हणून, पण तेव्हा त्या घरी आल्या ना तर एकदम डोळा बिळा एकदम सुजलेलं वगैरे असं होतं. मी म्हटलं बापरे, कोण तोंड झोडलंच म्हटलं ताई तुमचं. <laughs> ताई म्हणे, नाही का माझं, मी पडले म्हणे, माझी गाडी स्लिप झाले म्हणे. आम्ही त्यांना एवढं चिडवत होतं की म्हटलं तुमचं तोंड कोणीतरी जोडलं म्हटलं.
बाजूलाच ठेवलं, मला चिडवूनच पहिले घेतलं.
हा, मग हसत आम्ही ना त्यांना थोडं हसत होतं. कसं ते आहे ना, एकदम याच्यात गेल्या त्या की आपण पडलो, आपल्याला काय झालं. चला गाईज, एवढं सांगायचं होतं मला. तर चला, आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण भेटूया. Bye bye.
खरंच मित्रांनो, ही माझी जाऊ नाही, माझी एक चांगली मैत्रीण पण आहे आणि माझी बहीण पण आहे.
माझ्यासाठी पण आणि चला गाईज, बाय बाय.
बाय.